आमदार उत्तम जानकर यांनी एका यूट्यूब चॅनलशी बोलताना पालकमंत्री गोरेंना थेट कमरेतून मोडेन अशी धमकी दिली होती. जानकरांच्या याच धमकीला जयकुमार गोरेंनी प्रत्युत्तर दिलं आहे. आम्ही कंबर मोडायच्या नादी लागत नाही, आम्ही कमरेखालीच मारतो असं गोरेंनी म्हटलं आहे. काल शनिवारी नातेपुते येथे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या स्नेहमेळाव्यात जयकुमार गोरे बोलत होते. या लोकांनी वर्षानुवर्ष तुझ्यासाठी काठ्या खाल्ल्या, केसेस अंगावर घेतल्या, अजूनही त्याचे वळ तसेच आहेत आणि एका आमदारकीसाठी तू पाय चाटत गेलास, तू तुझ्या आमदारकीवर, अशा शब्दात गोरे यांनी जानकर यांच्यावर हल्लाबोल केला. मी पालकमंत्री झाल्यापासून कोणावरही अशा पद्धतीची टीका केली नाही, पण हे ज्या पद्धतीनं बोलत आहेत त्यांना सांगतो की कुणाला शहाणपणा शिकवतोयस, तू कोणाच्याही नादी लाग पण माझा नाद करू नकोस. आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण कोणी आपल्या वाटेला आलं तर त्याला सोडत नाही, अशी धमकी वजा इशाराच गोरेंनी जानकर यांना दिला आहे. त्यामुळे आता त्यांच्या या वक्तव्यावर उत्तम जानकर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.